हे चल घे लवकर लवकर खाणं. रू तू अशी अशी खातच नाही बरोबर. घे लवकर. ruhiचं जेवण एक दीड तास लावते ही बरोबर.
पूजा करत आहे.
चला घे ना ग, घे लवकर घे ना ग रू.
कधीच आहे?
तू दादू आला म्हणजे तू अशीच करत. जेवून घे ना दादू, यायला जेव म्हणा, नाही तर राहू दे मग, बंद कर. चल घे लवकर रू, जेवण घे ना. ruhiला बरोबर एक दीड तास लागते जेवण चारायला आम्हाला. चल घे, मी ठेवूनच देते आता प्लेट.
नाही नाही.
मग घे लवकर, दवाखान्यात नाही जायचं.
दादा.
Hello hello, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे फ्रेंड्स. कशा आहात तुम्ही ब्लॉग? आता वाजले आहे अकरा. आम्ही जात आहोत हॉस्पिटलमध्ये, सगळेच जात आहे. प्रांजू, पम, ruhi ruhi, Swapnil, माझी बहीण आणि मी हॉस्पिटलमध्ये जात आहो फुते हॉस्पिटलला. ते पायाचं वगैरे सगळंच इलाज होते. मोठं हॉस्पिटल आहे, हे कार्ड आहे तिथं. मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो स्वप्नील आणि मी. जास्त फी नाही आहे, फक्त शंभर रुपये फी आहे आणि छान इलाज करतात पायाचा. मी त्या दिवशी सुपरमध्ये गेली तर सुपरच्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही आता पायाचा इलाज करा दुसऱ्याकडे, दुसऱ्या डॉक्टरांकडे बा म्हणून म्हणून पुन्हा अजून जात आहो. दहा दिवसाची औषध दिली होती, तर आम्ही जात आहो सगळ्याच्या सगळेच, कारण आता प्रांजूला पण सोबत नेत आहो, ruhiला पण. चला त्यानिमित्तानं तिकडनं फिरून पण येणं होते. जेवणं वगैरे झालं आहे. माझ्या बहिणीने मस्त छान वालाच्या शेंगाची भाजी आणि पोळ्या वगैरे केल्या होत्या. हो कर, ऑनलाईन गाडी बोलावत आहे.